नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. तर आज बघा परत अजून थैमान घातलं पावसाने. एवढा उतरलाय, काळा काळा झारच पाऊस उतरलेला आहे इकडं. आमच्या चालत कांद्याचे झाकायचं गेले तिथं पोरं ओरडते, थांबलो आम्ही घरी. हे गेलेत कांदा झाकायला. हे बघा सगळं काळा झारच आबाळ आलंय. खूप मोठा पाऊस येणार आहे बहुतेक. बारामतीकडून तर लयच मोठा आलाय, काळा झार आबाळ आलंय. इकडून पण आलंय खालून. काय आलंयच अवघड झालंय पावसाने, तर काय सुट्टीच देणार पाऊस. पक्की जिरवायची केली आता पावसाने बाबा. तुमच्याकडे पण असंच आहे का? आहे थोडासा कमी फार कमी जास्त प्रमाणात. आमच्या इकडं तर काय होतं माहिती आहे का, दिवसभर आता आज तिसरा दिवस आहे, दिवसभर काय पाऊस आला नाही, पण संध्याकाळी जे असा जी येतोय ना मापाच्या बाहेरच पाणी अजून आटलं नाही. हे बघा इकडं रानात तळं झालंय, तळं. त्या इतक्या लांब काय जात नाही, पोरं ओरडतात पावसाने. अहो वारं हे सुटलं की ओरडायला सुरुवात करते ते. इकडे बघा तळी साठले ते पाण्याने पाक, दिसत नसेल तुम्हाला, पण लय बेकार झाले, लय म्हणजे लय बेकार झाले. आणि त्याच्यामुळं मग इथं पोरं पण ओरडतात, वारं सुटलं कुठं काही आबाळे गरजायला लागलं की ओरडतात, त्याच्यामुळे थांबायला लागतंय घरी. आणि हे झाकते ते कांदं. हे बघा सगळं पाक आमच्या अख्ख्या इकडं ताली ताली येते इकडं, ताल फुटून पाणी गेलं, एवढा पाऊस झालाय जोरात. इकडं सगळं माळवं वगैरे सगळं ना खराब झाले ना, म्हणजे असं कसं जाग्यावर ते सडल्यासारखं झालं या, सडायसारखं नव्हतं त्या गवारीत, ह्याच्यात काय सुद्धा राहिलं नाही, सगळंच जागच्या जाग्यावर संपलं या. कडवळ बी आता येईन का नाही काय माहिती, कारण पिवळं झार पडून गेलंय सगळं, त्यात पाणीच आहे अजून तर. आणि तुमच्या इकडं पण तसंच असेल काय, सगळीकडे तीच परिस्थिती झालेली. फक्त थोडंसं एवढंच की मागल्या 2-4 वर्षात बी झाला होता बरं का पाऊस, पण तो एवढा मोठा पाऊस व्हायचा, उघडायचा. आणि तेव्हा मग ते कोल्हापूर सांगलीला आली होती, झाली होती पूरस्थिती निर्माण. आपल्याकडं काही एवढा नव्हता, पण आत्ता खूप इकडं पण तसंच वाटायला लागलं. कारण फलटणचं आमचं धुमाळवाडी धरण हे आहे ना धबधबा, तर तिथं ते सगळं लोटूनच पाणी आलंय, म्हणजे खूप तिथं पण नुकसान झालं, ते पण कळले बातमी. पण आता काय माहिती आहे का, या निसर्गाच्या पुढं कुणीच काही करू शकत नाहीये. जसं आता ते हे पडतोय त्यात आपल्याला ॲक्सेप्टच करावं लागणार आहे. काय करणार मग, नाही करून काय करायचंय. तर असं वातावरण झालंय सगळं बेकार झार नुसतं दिसतंय काय ह्या पावसाने. आणि असे ओलाडीने खूप डासाचं ह्याचं पण प्रमाण वाढतंय, त्याच्यामुळं पण लय परत त्रास होणार आहे, आजारी पडणार आहेत लोक. कारण मागच्या 15 दिवसात एवढं ऊन लागलं, एवढं ऊन लागलं, बापरे. आम्ही कांदा काढत भरत होतो ना तेव्हा इतकं ऊन होतं ना, मापाच्या बाहेर ऊन होतं. आणि त्याच उन्हाचा आता परिणाम एवढा पाऊस झालाय, त्या उन्हाचं सगळं धुवून काढलं. पण कसं आहे, तो उन्हाळा आणि आताचा हा मध्ये झालेला पावसाळा, त्याच्यामुळं ना मग ते शरीरावर पण परिणाम होणार, थोडंसं इकडं तिकडं काय आजारी पडणार लोक. आणि त्यात आता म्हणतात कोरोना पण आलाय वापस, मग तर काय एकच नंबर झालं. आता ह्याच्यातनं कुठं आपण बाहेर निघतो तोपर्यंत कोरोना येऊन बसन आपल्या डोक्यावर. असं एवढं अवघड चालवलंय. काय झालंय नेमकं ह्या सृष्टीला कळलं नाही. एक झालं की एक संकट मागं चालूच आहे आपल्या. काय माहिती आता किती दिवस आपलं आयुष्य राहिलंय कोणास ठाऊक. कारण आता हे सारखा असा पाऊस आणि सारखा असं ते कोरोना कुठं ये, कुठं काय ये, कुठं काय, असं रोग रोग यायचं म्हणल्यावर काय राहणार आहे आपल्या जीवनात आता सारखं काय ना काय चालू राहिल्यावर, है ना. जाऊ द्या, जोपर्यंत आहे तोपर्यंत निवांत हसत खेळत जगायचं, मस्त जगायचं. किती का काय होईना, किती का किती जाईना किती येईना, जाऊ दे मरू द्या. काय आपल्या नशिबात असेल ते राहील, नशिबात नसेल ते भूर जाईल, विचारच करायचा नाही. त्याच्यामुळे मी तर ठरवलं आता टेन्शन घ्यायचं नाही, जे असेल ते सगळं ॲक्सेप्ट करायचं आणि तिथून पुढं चालत राहायचं. कारण माझे तर ह्याच्यात एवढे प्रॉब्लेम झालेत ना चालू, काय तुम्हाला सांगायचे, लय म्हणजे लय कसं तरी. काल तर सकाळी तर एवढी खचून गेलते, व्हिडिओ काढण्याचा सुद्धा मूड नव्हता कसलाच. पण परत थोडासा विचार केला, म्हणलं असू द्या, काय असेल ते चालू ठेवावं. कारण सगळं बंद करून कोणाचा फायदा होणार? जर तुम्हाला पण काही इकडलं समजणार नाही, मला पण नाही करमणार, कारण व्हिडिओची सवय लागली, तुम्हाला बोलायची सवय लागली, त्याच्यामुळं म्हणलं बोलवणं आपलं बरं असतं बोललेलं. आणि महत्त्वाचं म्हणजे कसं झालं आहे माहिती आहे का, माझ्या इन्स्टाच्या आयडीचा एवढा प्रॉब्लेम मोठा झाला आहे. मी दुसरी आयडी ओपन केली तरी ती सुद्धा टिकं नाही आयडी. काय झालं ते माझंच मला समज नाही. माझं काय चुकतंय का, कोण माझ्याशी असं गैर वागतंय, कोण असं करतंय ते समज नाही. एवढं अवघड होऊन बसलं. त्याच्यामुळं ना लय सकाळी खचून गेले, मला कशाचा सुद्धा अजिबातच अशी इच्छाच नव्हती काय करण्याची. पण परत थोडासा विचार केला, म्हणलं असू द्या, एका हा आहे बंद ते होई चालूपर्यंत, चालू होईपर्यंत आपलं इकडं आहेत आपली लोकं, त्यांना का सोडायचं, म्हणून तुमच्यासाठी आजचा ब्लॉग बनवला. त्याबद्दल असं द्या, तुमच्यामुळं मी जाते पुढं, तुमच्यामुळं मी करू शकते, तुमच्या सपोर्टमुळं चांगल्या कमेंट येतात, तुम्ही चांगला सपोर्ट करता म्हणून व्हिडिओ काढते, नाही तर ना मी बंद केले असते बाबा कधीच. पण तुमचा सपोर्ट चांगला असल्यामुळं मी बंद नाही करत आहे, तर तुमच्यासाठी चालू ठेवते. पण आपल्या इन्स्टा आयडीचा काय प्रॉब्लेम झाला ते पण आता बघावं लागेल, त्याचं लय मोठा कुटाणा काहीतरी झाला आहे ते पण बघावं लागेल. कारण एवढं मोठी माझी छानपैकी आयडी तयार झाली होती, खूप दिवस घालवले होते, पण आता काय जाऊ द्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आज आपला व्हिडिओ इथेच संपवते. Bye bye, see you, take care. पावसा ये बाबा, हाय तुझा दिवस घे पडून.